चल की, चल. लय उशीर झाला.
ओय अरे, कोणकडे निघाला?
आम्ही जत्राला जायला.
जत्राला?
हा.
आणि ह्याला बी घेऊन जायली का चिकूला?
हा.
आणि पैसे आहेत का तुमच्याकडे? निघाला वय तोंड करून.
आहेत की तुमच्याकडे?
मी नाही जाणार बघा तुमच्या धनी. हा, काय काय करायचे पैसे? पैशाला काय करायचंय? हा, नाही देणार.
द्या हो.
हा.
हा, द्यायचे. 2000 रुपये द्यायचे.
हा.
2000 रुपये.
वा, 2000! होय बाबा. आणि तुला काय करायचंय? तुला काय काय करायचं? मला बसा बसा खाली. काय काय करायचं मला सांगा. हा, पेढी. आणि तुला काय घ्यायचंय?
मला समजा घ्यायचं.
काय सांग ना काय. आणि ह्याला बिचारायला बघ हे कसं गरीब बसलंय. हे तुम्ही लय हाऊस चिकून, तू लय हाऊस, दोघं जण लहान आहेत.
बिचारे बसलंय.
तुला भजे भजे आणि पेढे बस.
आणि तुला रे?
आणि किती तुला किती पाहिजेत पैसे?
2000.
2000? बाबो, 2000. आणि ह्याला किती हजार पाहिजेत? मग लावा मग मम्मीला आणि तुझ्या पप्पाला फोन. फोन पे सोडा म्हणा बरं का. होय साक्षी, लाव फोन मग मम्मीला पप्पाला तुझ्या, म्हणा फोन पे सोडा.
तुम्ही कशाला आहात?
मी का?
हा.
पैसे द्यायला.
मग द्यायचे.
हो, तुम्हाला कशाला 2-2 हजार रुपये? तुम्हाला 10 आणि 20 रुपये दिले की बास होते. इकडे बघा, आता मी जायलो गाडीवर बरं का. मी जायलो बघा आता बूट बीट घालून मी बी जायलो गाडीवर नंबर 1मध्ये. तुम्ही आता कशावर येणार आहोत? कशावर यायचंय आता? मी तर तुम्हाला ऑटोच नाही, गाडी बी नाही तुम्हाला यायला. आता बसा. आता मी कशात बसणार आहे? रात पाळण्यात. हा.
आम्हाला बी बसायचंय वा.
तुला बसायचंय का?
हा.
कशाला?
हा, बस वाटतंय मला.
होय बाबा. हा, तुम्हाला बी बसायचंय रात पाळण्यात पुन्हा?
रात पाळण्यात.
हा.
चिकुला झिंग मध्ये.
हा.
ब्रेक डान्स मध्ये.
हा.
तुला रे?
हा. बरं, आता ऑटो यायला कशामध्ये जायला?
येले की ऑटो.
कोणा आले?
दाजी.
दाजी आले ऑटो?
हा.
बरं, भैया यायला का? होय, पप्पा यायले ऑटो घेऊन. आणि पुन्हा काय घेणार पप्पा? कोण मला नाही न्यायचं? मला नाही का न्यायचं चिकू? आणि ह्याचा अवतार तसा का केलाय? ह्याला नटवा ना थोडं. <laughs> अय भांबडे आहे डॉन. आणि ह्यानं साखळी कुठं टाकली गळ्यातली?
काय माहित त्याला.
कुठं आहे? द्या मग मला घाल, द्या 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 ना द्या. ती अवतार ह्याला ह्याचा हे कर, पावडर बिवडर लाव, स्वतःच नटून निघालीस हे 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 करून. ह्याला नटव थोडं.
बघू.
द्या.
कोणाची आहे साखळी?
ये. मी नाही तुला बोलणार, मी जायलो.
कोणाची आहे साखळी वा?
माझी आहे.
तुम्ही कधी घेतली?
आता घेतली ती. त्याला बी नटव आणि जा लगेच तोंडवरी करून निघाय, पावडर थापून तोंडाला.
हा.
हे.
ही गोरी आहे का? कोण आहे रे गोरी? कोण आहे? आणि मी?
बायडे, बरं झालं आलीस, ये.
हा.
बायडे.
नटून थटून निघाले जत्राला चिक्कू पिल्लून साक्षी, का नाही? जा बरं, जावता नीट कर. बघा, आंटी गेली, आंटी जायली बघा. जावा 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 लवकर जावा. जायली आंटी, सोड तो ते बघ. जा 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 जा, पळा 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 पळा.